अनुप अग्रवाल यांच्या वाहनाने दिलेल्या तरुण गंभीर जखमी रुग्णालयात उपचारार्थ दाखल धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल हे आज शिरपूर येथे नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भूपेशभाई पटेल यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जात असताना शहराजवळील नगाव या गावाजवळ पायी चालणाऱ्या एका तरुणाला त्यांच्या वाहनाची जोरदार धडक बसल्याने नगाव येथील रहिवासी असलेला संदीप पाटील नामक तरुण गंभीर जखमी झाला असून त्याला खासगी रुग्णालयात उपचारार्थ दाखल करण्यात आले आहे या तरुणाच्या डोक्याला दुखापत झाली असून स्वतः आमदार अनुप अग्रवाल यांनी त्याला उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल केले घटनेची माहिती मिळताच आमदार अनुप अग्रवाल यांच्या कार्यकर्त्यांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली होती माझं नाव समाधान भिका पाटील तो शेतातनं नावेरी रस्ता क्रॉस करताना आमदार साहेबांची गाडी जात होती तर ती गाडी समोर अचानक ती गाडीला धडक लागल्याने ते रस्त्यावर

तुम्हाला कसं कळालं गावातून फोन आला आम्हाला तिथून आम्हाला सांगितलं की ऍक्सिडेंट झाला असं तर मग मला दवाखान्यामध्ये फोन कॉल आला तुम्ही फोन पाहिला असं मग सांगितलं मी त्यांची बहिणी तर मग त्यांनी सांगितलं की दवाखान्यात कोणी आलं नाही मग त्यांचे भाऊ वगैरे मामा वगैरे आले दवाखान्यात काय काय नाव तुमचा काही प्रकार आहे का नाही ते आम आम्हाला कसं सकाळपासूनच शेतात गेला होता त्याच्यामुळे त्याला विषय नाही नाही कारण का आम्हाला असं माहित पडलं आहे की मग तो ड्रिंक केला आणि मग त्याच्यामुळे तो ठोकवला गेला बाबा असं काय नाही